तर ह्या जगाला रामायण कोणी दिलं? की भारताच्या प्रेसिडेंट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू नव्हत्या तिकडे, पण जातीवादी चष्मा आड येतो, त्यांना नाही बोलवलं, मोहन भागवतला बोलवलं. आता त्या अर्धी चड्डीवाली भामट्याचं काय काम तिकडे?
मनुवादी भाजप आणि आर एस एसचा जातीवाद चष्मा सुजात आंबेडकर यांनी सगळंच काढलं. राम मंदिरच्या उद्घाटनाला वाल्मिकी समाजाला प्राधान्य देण्याऐवजी मोहन भागवतला बोलावलं, यावरून सुजात आंबेडकरांनी थेट हल्लाबोल केला. हे धाडस आंबेडकरच करू शकतात. या अर्ध्या चड्डीवाल्या भामट्याचं तेथे काय काम, असं म्हणत सुजात आंबेडकरांनी थेट आर एस एस आणि भाजपला निशाणा साधला.
दोन हजार चोवीस मध्ये एक भव्य दिव्य मंदिर उघडलं गेलं होतं, राम मंदिर, बरोबर आठवत आहे? आता मला सांगा, या देशाला, या देशालाच नाही तर ह्या जगाला रामायण कोणी दिलं? महंत वाल्मिकींनी, महर्षी वाल्मिकींनी. आता जेव्हा एवढं मोठं राम मंदिर उभं करतात, एवढं मोठं राम मंदिर बांधतात, तेव्हा तिकडे महर्षी वाल्मिकींचा एक पुतळा किंवा एक प्रतिमा नको? एक प्रतिमा नाही, एक पुतळा नाही, ठीक आहे, पुतळा नाही, प्रतिमा नाही, वाल्मिकी समाजाचा एक प्रतिनिधी तरी नको का तिकडे उद्घाटनाला? तर नाही. तिकडे कोण होतं? नरेंद्र मोदी. ठीक आहे, त्यांचा हक आहे, ते भारताचे प्राईम मिनिस्टर आहेत. अजून कोण होतं? योगी आदित्यनाथ. ठीक आहे, उत्तर प्रदेशचे सीएम आहेत, त्यांच्या राज्यात उद्घाटन झाले, ते असतील. अजून कोण होतं? अमित शाह नव्हते, मोहन भागवत होते. पण दुसऱ्या बाजूला बघा की भारताच्या प्रेसिडेंट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू नव्हत्या तिकडे, आदिवासी समाजाच्या प्रेसिडेंट आहेत, राष्ट्रपती आहेत, पण जातीवादी चष्मा आड येतो, त्यांना नाही बोलवलं, मोहन भागवतला बोलवलं. आता त्या अर्धी चड्डीवाली भामट्याचं काय काम तिकडे? मोहन भागवतला बोलवायची काय गरज? पण राम मंदिर उद्घाटन करतायत तर त्यांना एका ब्राह्मणाला बोलवून ते पवित्र करण्याची गरज होती.